काय सांगाल, तुम्ही उपोषणाला बसली, काय प्रमुख मागणी आहे?
आमची प्रमुख मागणी एवढीच आहे, जी सर्वे नंबर 26 आणि 27 मौजे शानवाडी ही जी सरकारी मालमत्ता आहे ती प्रशासनाने तात्काळ ताब्यात घ्यावी. त्या मालमत्तेवर ज्या काही अपार्टमेंट, जी काही बिल्डिंग उभा आहे ती तात्काळ निष्कासित करावी आणि ज्यांनी कोणी हा शासकीय मालमत्तेची बनावट कागदपत्राद्वारे हडप केली, बनावट दस्तावेज बनवले, चुकीच्या मार्गाने जमीन हडप केली, त्यांच्यावर तात्काळ महसूल विभागातर्फे गुन्हे दाखल, 420 गुन्हा दाखल करावा, एवढीच आमची मुख्य मागणी.
जर गुन्हा दाखल नाही केला किंवा ती ताब्यात नाही घेतली, काय उद्देश राहणार?
आम्ही त्या प्रशासनाचा नाकर्तेपणा म्हणू किंवा प्रशासनाची हुकुमशाही म्हणू. जर प्रशासनाची ताब्यात घ्यायची नसेल सरकारी असून सुद्धा, तर प्रशासनाने संभाजीनगरमध्ये जो काही मुद्दा आज पाडापाडीचा चालू आहे, गायरान जमिनीवरची जे काही अतिक्रमण उठवणं चालू आहे, ते सुद्धा स्थगित करायचा आदेश द्यावे. तर कलेक्टर हे शहराचे मुख्य आहेत, लॉ अँड ऑर्डर त्यांच्या हातात आहेत. त्यांनी आदेश दिले सगळं काही थांबू शकतं. त्यांना जर बिल्डर लोकांचं उठवायचं नसेल, काही त्यांचे काही व्यवहार असतील त्या प्रमाणातले, ते उठवायचं नसेल तर गोरगरीब जनतेला आज तुम्ही जे बेघर करताय ते सुद्धा थांबवण्याचे आदेश द्या ना. स्वप्नील बिडकर.